नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा गोड आठवणीमध्ये तुमचं स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आज आपण तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचे पोळे कसे बनवायचे ती बघूयात. मस्त खमंग आणि खुसखुशीत एकदम सुंदर बनवूयात. तर त्यासाठी अर्धा किलो तीळ घेऊयात. मंद आचेवर मस्तपैकी खमंग भाजून घेऊयात. चला तर आपण 1 किलो शेंगदाणे भाजून घेऊयात. बघा असे गॅस मध्यमच ठेवायचं, अजिबात वाढवायचं नाही आहे. अगदी खरपूस भाजून घ्यायचं, कंटिन्यू हात हलवत राहायचं अशा पद्धतीने. हे बघा असे एकदम खमंग भाजून घ्यायचं. भाजून झाल्यावर साईडला काढून ठेवून थोडं थंड झाले ना त्याला मस्तपैकी असे हाताने चोळून त्याची थोडीशी सालपट काढून टाकायची. त्यानंतर आपण गूळ घेऊयात. 1 किलो गूळ घेतलेला आहे मी. तुम्ही 1 ते 1.25 किलो गूळ घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला चवीनुसार तुम्ही गूळ वापरू शकता. बघा अशी बारीक करून घेतली आहे. आधी थंड झालेले तीळ मी मिक्सरमधून बारीक वाटून घेते. अशा पद्धतीने वाटून घ्यायचं. थोडीशी जाडसर ठेवायची, कारण दाताच्या खाली आल्याने चवीला चांगले लागतात. अशा पद्धतीने हे बघा ह्या पद्धतीने करून घ्यायचं तीळ. त्यानंतर आपण शेंगदाणे मिक्सरमधून काढून घेऊयात. हे बघा अशी अर्धवट सालपट काढली, तुम्ही पूर्णसुद्धा काढू शकता आणि पांढरं होतात. हे बघा ही सुद्धा अशी थोडीशी, हे बघा अशी थोडीशी शेंगदाणेसुद्धा थोडंसं जाडसर ठेवायचे, जेणेकरून दाताच्या खाली आल्याने ते एकदम असं खुसखुशीत लागतात. या पद्धतीने मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं. तीळ आणि शेंगदाण्याचं जे हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. मग त्यानंतर गूळसुद्धा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. मी आधी चिरून ठेवलेलं आहे, त्यातले खडे वगैरे काढून ठेवलेले आहे. आता या पद्धतीने बघा अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित त्याला मऊ करून घ्यायचं. ते मिश्रणसुद्धा त्यात मिक्स करून नंतर इलायची जसं तुम्हाला पाहिजे त्यानुसार मी 7 ते 8, हे बघा 7 ते 8 इलायची घेऊन त्याचं साल काढून मिक्सरमध्ये 2 चमचा साखर टाकून त्याला बारीक करून त्या मिश्रणामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर हे सगळं एकजीव करायचं. दोन्ही हाताने घासून अगदी व्यवस्थितपणे त्यात घातलेले गूळ, शेंगदाणे आणि तीळ जे ती मिश्रण आहे ते सगळं एक व्हायला पाहिजे.
त्यानंतर ह्यातलं मी अर्धं वाटण काढून ठेवलेली आहे. त्यात पाणी न घालता तसेच ठेवावं. आपल्याला कधी 15 दिवसांनी, महिन्यानीसुद्धा करता येतो. आणि अर्ध्यामध्ये आता मी एक वाटी पाणी घेतलेली आहे छोट्या वाटीनी. थोडं हातामध्ये पाणी घेऊन या मिश्रणामध्ये बिलकुल थोडं थोडंसं, अगदी थोडं थोडंसं त्याच्यामध्ये असं मिक्स करून घेत जायचं थोडं. बघा, परत मला वाटतं अजून लागतं, परत थोडंसं घेतलेली आहे. अशी अशी थोडी थोडी घालून हे बघा, हातात घेऊन बघितलेली आहे, मऊ झालेलं आहे आता. मग झाकण लावून थोडंसं वेळासाठी ठेवलेली आहे. एक 2-3 तास तसंच ठेवा. राहिलेली पाणी परत वापरता येईल आपल्याला. बघा, आता मी मिश्रण तुम्हाला दाखवते कसं झालेलं आहे. ह्या पद्धतीने सगळं अगदी व्यवस्थित पाणी ओढून घेतलेलं आहे, तरी देखील अजून यामध्ये पाणी लागतं. मग आपण परत एकदा काय करायचं, ह्या मिश्रणामध्ये थोडंसं परत पाणी ओतून हे बघा, असे हाताने घ्यायचं थोडं थोडं पाणी आणि परत त्यांना एक जीव करूया पुन्हा. ते गुळाचे वगैरे जे बारीक बारीक खडे असतात ना, ते पाणी मारून ठेवल्यामुळं ते काय होतात, मिश्रण सगळे आता व्यवस्थित हाताने एकजीव व्हायला सुरुवात होतात, म्हणजे फुटतात ते, जेणेकरून गूळ. हे बघा, असं मऊ करून त्यावर झाकण लावून रात्रभर ठेवून द्या. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी काढून बघा, हे असे झालेलं आहे. हे बघा, असे असे आता कालपेक्षाही मऊ झालेलं आहे. असं हातात घेतल्यावर पुन्हा त्याला एक जीव करून घ्या. बघ, असे मुठीमध्ये धरलं ना, ते असं एकदम घट्ट होतो आणि त्यातलं तेल बाहेर येतो. हे बघा, असे दाबले की त्यातलं तेलसुद्धा बाहेर येतं. मऊ झालेलं आहे बघा. तर परत थोड्या वेळ ठेवून द्या. आपण कणिक मळायला घेऊया. कणिकमध्ये थोडंसं मीठ टाका त्याच्यामध्ये चवीनुसार. त्यात पाणी टाकून आपण चपात्या पोळ्यासाठी कसे मळतो की नाही त्यानुसार पीठ मळून घ्या. जास्त सैलही नाही आणि जास्त टाईटही नाही. हे बघा, असे त्याला थोडीशी तेल लावून थोडा वेळ रेस्टसाठी ठेवून द्या. तेलही जास्त वापरू नका, बिलकुल थोडंसंच लावा. असं झाकण लावून ठेवून द्या. त्यानंतर परत थोड्या वेळामध्ये चेक करा बघा, हे बघा असे अगदी व्यवस्थित झालेले आहे आपलं पीठ, जसं आपल्याला हवं आहे त्यानुसार झालेलं आहे. तर आपण आता पोळ्या करायला घेऊया. प्रथम आपण खाली थोडंसं पीठ टाका आणि त्यावर एक पेपरचा तुकडा ठेवा. त्यानंतर एक कपडा घ्या असं स्वच्छ. आधी मी गाईचं नैवेद्य बनवून घेते दोन. त्याला थोडं कोरडं पीठ लावून असं हाताने त्याला थोडंसं खोलसर बनवून घ्या. त्यामध्ये आपण बनवून ठेवलेलं मिश्रण, गूळ, शेंगदाणे आणि तिळाचा जो मिश्रण आहे त्यामध्ये जसं आपल्याला हवं आहे त्यानुसार त्याच्यामध्ये भरून घ्या. ह्या पद्धतीने भरून घ्या. त्यानंतर त्याला अगदी असं व्यवस्थित गोळा हातात घेऊन त्याला पॅक करून घ्या. जर तुम्हाला वाटलं की पीठ थोडंसं जास्त आहे तर ते वरचं पीठचं टोक थोडं काढून घ्या अशा, आणि त्याला फोल्ड करून घ्या. आता पिठात गोळून त्याला असं चपटं करून घ्या. चपट्या केल्याने जे सारण आहे सगळं कड्यापर्यंत पोचतं, म्हणून असं हाताने एकदा टॅप करून घ्या. आता आपण पोळ्या लाटूया. अशा पद्धतीने कपडा फिरवत फिरवत असे गोल करूया. आपण खाली थोडीशी पीठ आणि पेपर ठेवल्यामुळं ते अगदी व्यवस्थित असं गोल गोल फिरतो, नाहीतर मग खाली चिटकल्या जातो. अशा पद्धतीने करून एक लक्षात ठेवा, शेंगदाण्याच्या पोळ्याला कमीत कमी तेल वापरा, कारण जास्त तेल लागत नाही. ह्याच्यात ऑलरेडी शेंगदाणे आणि गुळाचा जो तेल असतो, शेंगदाणे आणि तिळाचा जो तेल असतो ते सुटतो आपोआप. हे बघा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थितपणे करून घ्या. एकदम खमंग कुरकुरीत. जे आपण शेंगदाणे थोडेसे जाडसर ठेवलेले आहे ना, त्याने खुसखुशीत लागतात. या पद्धतीने करून घ्या. परत दुसरीसुद्धा त्याच पद्धतीने त्याच प्रकारे अशी भरून व्यवस्थित पोळी लाटून घ्या. अशी फिरवून फिरवून सगळ्याकडे सगळ्या बाजूनी सेम व्हायला पाहिजे. एकाकडे जाड एकाकडे पातळ अजिबात नाही. बघा माझं सारण कड्यापर्यंत गेलेलं आहे, म्हणजे शेवटपर्यंत, अजिबात असं मोकळं राहिलेलं नाही आहे. हे बघा, तेल फक्त थोडं थोडंसंच तेल लावा, जास्त अजिबात लावू नका.
उलट पलट करून अगदी व्यवस्थित भाजून घ्या अशा पद्धतीने. माझी ही तिळाच्या पोळ्या तुम्हाला कसं वाटले नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा एकदा मकर संक्रांतीची हार्दिक शुभेच्छा. Thank you.